सर्वात आधी आपण मिक्सिंग बाउलमध्ये एक वाटी पोहे घेऊयात. हे मी साधे पोहे घेतले, जे कांदे पोह्यांसाठी वापरतो तेच आहेत. तुमच्याकडे चिवड्याचे पातळ पोहे असले तर ते सुद्धा घेऊ शकता. आपल्याला हे पोहे चांगले धुवून घ्यायचे आहेत. ह्यामध्ये दोन वेळा पाणी घेऊन पोहे स्वच्छ धुवून घेऊयात. आपण पोहे स्वच्छ धुवून त्यामधलं सगळं पाणी काढून टाकलंय. आता यामध्ये पोहे घेतलेल्या वाटीने एक वाटी रवा घेऊयात. रवा सुद्धा आपला नेहमीचा शिरा किंवा उपमा बनवतो तो जाड रवा आहे. बारीक रवा सुद्धा तुम्ही वापरू शकता. आता पोहे आणि रवा घेतला त्याच वाटीने एक वाटी दही घेऊयात. तिन्ही साहित्यांचं म्हणजे पोहे, रवा, दही यांचं प्रमाण सारखंच घ्यायचं. आता यामध्ये चवीनुसार अर्धा चमचा मीठ घेऊयात. आणि सेम त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी घेऊयात. ह्या वाटीने दही घेतलं होतं त्यामुळे पाणी पांढरं दिसतंय. आता आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. रवा आणि पोहे आपल्याला छान भिजवून घ्यायचे आहेत. आपण हे सगळं छान मिक्स करून घेतलंय. आता ह्यावर झाकण ठेवून आपण हे पंधरा मिनिटं असंच ठेवूयात, म्हणजे रवा आणि पोहे छान मऊ होतील. तोपर्यंत आपण डोशांसोबत खाण्यासाठी मस्त चटपटीत चटणी बनवून घेऊयात. त्यासाठी मिक्सरच्या जारमध्ये एक वाटी ओलं खोबरं घेऊयात. अर्धी वाटी कोथिंबीर स्वच्छ धुवून कापून घेऊन ती ॲड केली. तिखट हिरव्या मिरच्या तीन घेतल्यात. मिरच्यांचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक इंच एवढं आलं स्वच्छ धुवून कापून घेतलंय. सात ते आठ लसणीच्या पाकळ्या घेऊयात. एक टीस्पून जिरा घ्यायचा आहे. एक चमचा साखर घेऊयात. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे आणि अर्ध्या लिंबाचा रस ॲड करूयात. लिंबाचा रस आणि साखर वापरल्यामुळे चटणीला छान चटकदारपणा येतो. आता थोडंसं पाणी घेऊन आपण हे छान बारीक वाटून घेऊयात. हे बघा, आपण मस्त चटणी बनवून घेतली आहे, छान बारीक वाटली गेली आहे. आता आपण ही एका बाउलमध्ये ट्रान्सफर करून घेऊयात.
आता पोहे आणि रवा भिजवून पंधरा मिनिटं झाली आहेत. पोहे आणि रव्याने पाणी सगळं शोषून घेतलंय, त्यामुळे मिश्रण बघू शकता पहिल्यापेक्षा घट्ट झालंय. आपल्याला हे मिश्रण मिक्सरच्या भांड्यात घेऊन बारीक वाटून घ्यायचं आहे. हे सगळं मिश्रण एकत्र वाटता येणार नाही, आपण हे दोन बॅचमध्ये वाटून घेणार आहोत. आणि महत्त्वाचं म्हणजे पाण्याचं योग्य प्रमाण घेऊन हे चांगलं वाटून घ्यायचं आहे. आपण दोन बॅचमध्ये वाटून घेणार आहोत म्हणून दोन समान भाग करूयात. आता एका भागातलं मिश्रण भांड्यात घेऊयात. मिश्रण मिक्सरच्या भांड्यात घेतल्यावर ह्यामध्ये सगळं साहित्य घेतलेल्या वाटीनेच पाव वाटी एवढं पाणी घ्यायचं आहे. आता आपण हे छान बारीक वाटून घेऊयात. हे बघा, आपण मस्त वाटून घेतलंय. ह्याची कन्सिस्टन्सी बघू शकता, जास्त पातळ नाहीये की जास्त घट्ट नाहीये. आता हे आपण एका भांड्यात ट्रान्सफर करूयात आणि शिल्लक राहिलेली दुसरी बॅच सुद्धा अशीच बारीक वाटून घेऊयात. आपण सगळं मिश्रण वाटून घेतलंय. आता ह्यामध्ये पाव चमचा एवढा खायचा सोडा ॲड करूयात. ह्याऐवजी इनोचा सुद्धा वापर करू शकता. आता हे सगळं आपल्याला अर्धा मिनिट चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. अर्धा मिनिट फेटल्यावर मिश्रण छान हलकं होतं आणि डोशाला मस्त जाळी पडते. आपण आता हे छान फेटून घेतलंय, मिश्रण मस्त हलकं झालंय. आता याचे डोसे बनवून घेऊयात. जर तुम्ही इथेपर्यंत रेसिपी बघताय तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा. गॅसवरती पॅन ठेवलाय, गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि आता ह्यावर डोशाचं बॅटर घेऊयात. डोशाचं बॅटर पॅनवर पसरल्यावर आपल्याला ह्याला तेल तूप काहीच लावायचं नाहीये. आपण हे डोसे बिना तेल बिना तुपाचे बनवून घेतोय. तर साधारण अर्धा मिनिटातच डोशाला बघू शकता मस्त जाळी पडली आहे. आपल्याला मीडियम गॅसवरती हा डोसा फक्त अर्धा ते पाऊण मिनिट एवढाच भाजून घ्यायचा आहे. पलटी करून भाजायची गरज नाहीये, कारण वरून सुद्धा छान भाजला गेलाय. हा डोसा वरून अजिबात कच्चा राहत नाही. आता आपण हा डोसा काढून घेऊयात. बाकीचे डोसे पण असेच बनवून घेऊयात. ह्यामध्ये आपण दही वापरल्यामुळे डोसे मस्त सुपर सॉफ्ट होतात, त्यामुळे तूप किंवा तेल वापरण्याची गरज नसते. हे बघा, आपण सगळे डोसे बनवून घेतलेत. जसे जाळीदार घावणे असतात अगदी सेम तसेच हे डोसे सुद्धा जाळीदार मऊ लुसलुशीत झालेत.
तर सर्वात आधी आपण दोन वाटी रवा मिक्सिंग बाउलमध्ये घेऊयात. इथे मी साधा जाडा रवा घेतलाय, जो आपण शिरा किंवा उपमा बनवण्यासाठी वापरतो तोच रवा आहे. बारीक रव्याचा सुद्धा वापर करू शकता. अर्धी वाटी दही घ्यायचा आहे. अर्धा चमचा चवीनुसार मीठ घेऊयात आणि दीड वाटी पाणी घ्यायचं आहे. दहीच्या वाटीमध्ये पाणी घेतल्यामुळे पाणी सफेद दिसतंय. आता सगळं छान मिक्स करून घेऊयात. रवा आपल्याला पाणी आणि दहीमध्ये छान भिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी ह्यावर झाकण ठेवून दहा मिनिटे असंच ठेवूयात, म्हणजे रवा छान भिजला जाईल. तोपर्यंत आपण भाज्या फ्राय करून घेऊयात. गॅसवरती खोलगट पॅन ठेवलाय, त्यामध्ये दोन चमचे तेल घ्यायचं आहे. एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कापून घेतलाय, तो ॲड केला. कांदा आपल्याला ट्रान्सपरंट होईपर्यंतच परतून घ्यायचा आहे, खूप जास्त लालसर होईपर्यंत भाजायचा नाहीये. तर साधारण एक ते दीड मिनिट परतल्यानंतर ह्यामध्ये भाज्या ॲड करूयात. अर्धी वाटी बारीक कापलेला गाजर घेऊयात. एक मीडियम साईजची शिमला मिरची बारीक कापून घेतली आहे. अर्धी वाटी मक्याचे दाणे घ्यायचे आहेत. ह्यामध्ये तुम्ही भाज्या तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. फरसबी असेल तर फरसबी सुद्धा बारीक कापून घेऊ शकता. एक चमचा रेड चिली फ्लेक्स घ्यायचे आहेत. चिली फ्लेक्स नसतील तर दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक कापून घेऊ शकता. अर्धा चमचा चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. आता या भाज्या आपल्याला मीडियम टू हाय फ्लेमवरती एक ते दीड मिनिट एवढ्याच परतून घ्यायच्या आहेत. आपल्याला ह्या अजिबात शिजवायच्या नाहीयेत. खाताना ह्या आपल्याला क्रंची लागल्या पाहिजेत, त्यासाठी फक्त एक ते दीड मिनिट एवढ्याच परतून घ्यायच्या. तर दीड मिनिट आपण या भाज्या हाय फ्लेमवरती छान परतून घेतल्यात. आता गॅस बंद करूयात आणि या थंड करून घ्यायच्या आहेत. आपण बाकीची तयारी करेपर्यंत रवा सुद्धा छान भिजला गेलाय आणि मिश्रण घट्ट सुद्धा झालंय. आता यामध्ये थंड करून घेतलेल्या भाज्या ॲड करूयात. भाज्या ॲड केल्यानंतर अर्धी वाटी कोथिंबीर ॲड करायची आहे. आता सगळ्या भाज्या रव्यामध्ये छान एकजीव करून घ्यायच्या. बऱ्याच वेळा मुलं भाज्या खात नाहीत किंवा नेहमी टिफिनला चपाती भाजी खाऊन सुद्धा कंटाळतात, तेव्हा हा पदार्थ नक्की बनवू शकता. चवीला सुद्धा खूप छान लागतो. भाज्या आपण छान मिक्स करून घेतल्यात. आपण ह्याचे पॅनकेक्स बनवून घेणार आहोत, त्यामुळे मिश्रण फ्लफी होण्यासाठी एक पॅकेट इनो ॲड करायचं आहे आणि ह्यावर दोन ते तीन चमचे पाणी ॲड करूयात, म्हणजे इनो लगेच ॲक्टिव्ह होईल. इनो संपूर्ण मिश्रणामध्ये छान मिक्स करून घेऊयात.
इनो आपण सगळ्या मिश्रणात एकजीव करून घेतलाय. आता ह्याचे पॅनकेक तयार करून घ्यायचे आहे. पॅन आपण गॅसवरती ठेवलाय आणि पॅन चांगला गरम सुद्धा झालाय. ह्यावरती तेल ग्रीस करून घेऊयात. आता यावर बॅटर पसरवून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळ झालं नाही तरीही चालेल, थोडंसं जाडसर असेल तरीही हे व्हेजिटेबल पॅनकेक चांगले भाजले जातात. बॅटर पसरवून झाल्यावर ह्यावरती झाकण ठेवून तीन मिनिटे एका साईडने भाजून घेऊयात. तीन मिनिटांनंतर झाकण काढून वरच्या साईडला तेल लावून घ्यायचं आहे आणि पॅनकेक परतून दुसऱ्या साईडने सुद्धा दोन मिनिटे छान भाजून घ्यायचा. तर आपण हा व्हेजिटेबल पॅनकेक दुसऱ्या साईडने सुद्धा छान भाजून घेतलाय. आता हा पॅनमधून काढून घेऊयात. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. पुन्हा पॅनला तेल पसरवून बॅटर घेऊन छान पसरवून घ्यायचं आणि शिल्लक मिश्रणाचे सुद्धा असेच व्हेजिटेबल पॅनकेक्स तयार करून घेऊयात. तर मी इथे काही पॅनकेक्स तयार करून घेतलेत. खूप छान तयार झालेत. हे मस्त मऊ लुसलुशीत होतात आणि टेस्टी सुद्धा लागतात. तुम्ही हे व्हेजिटेबल पॅनकेक्स चटणी किंवा सॉस सोबत सुद्धा खाऊ शकता. सँडविच बनवण्यासाठी सर्वात आधी आपण मोड आलेले मूग मिक्सर जारमध्ये घेऊयात. इथे मी एक मोठी वाटी भरून मूग घेतेय. त्याचसोबत आपल्याला एक इंच आलं घ्यायचं आहे. दोन हिरव्या मिरच्या घेऊयात आणि थोडंसं पाणी घालून आपल्याला हे छान बारीक वाटून घ्यायचं आहे. खूप जास्त पातळ बनवायचं नाहीये. तर हे बघा, मी हे छान वाटून घेतलंय. खूप जास्त पातळ नाहीये, थोडंसं खडबडीत आहे, पण सगळं छान वाटलं गेलंय. आल्याचे किंवा मिरचीचे तुकडे राहिले नाहीयेत. आता ही पेस्ट आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये काढून घेऊयात. दोन ते तीन चमचे पाणी घेऊन मिक्सरच्या भांड्याला लागलेली शिल्लक मुगाची पेस्ट सुद्धा मिक्सिंग बाउलमध्ये घेतली. आता ह्यामध्ये बारीक कापलेला कांदा घेऊयात. एक गाजर साल काढून किसून घेतलाय. एक शिमला मिरची बारीक कापून घेतली आहे. एक काकडी साल काढून किसून घेतली आहे. थोडीशी कोथिंबीर घेऊयात. ह्यामध्ये तुम्ही आवडीनुसार भाज्या घेऊ शकता. पाव चमचा हळद घेऊयात. अर्धा चमचा लाल मिरची पावडर घ्यायची आहे. आपण हिरव्या मिरच्या सुद्धा घेतल्यात, त्यामुळे मसाल्याचं आणि मिरचीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पाव वाटी बेसन घेऊयात.
आता हे सगळं छान एकजीव करून घ्यायचं आहे. काकडीच्या ओलाव्यामुळे मिश्रण चांगलं ओलसर बनतं. आपल्याला ह्यामध्ये पाणी घेण्याची गरज लागत नाही. परंतु तुमचं मिश्रण खूपच कोरडं झालं असेल तर मात्र थोडंसं पाणी ॲड करू शकता. ह्यामध्ये चवीनुसार एक टीस्पून मीठ घेऊयात आणि पुन्हा एकदा छान एकजीव करून घ्यायचं आहे. तर हे बघा, आपलं मुगाचं मिश्रण तयार आहे. आपल्याला सँडविच ब्रेड घ्यायचा आहे. इथे मी व्हाईट ब्रेड घेतलाय, तुम्ही ब्राऊन ब्रेडचा सुद्धा वापर करू शकता. ह्यावरती बनवलेलं मुगाचं मिश्रण पसरवून घ्यायचं. सगळीकडे एकसारखं पसरवायचं, खूप जास्त जाड लेअर पसरवायची नाहीये, मीडियम लेअर पसरवून घ्यायची आहे. मी दोन ब्रेडवर मुगाचं मिश्रण पसरवून घेतलंय. आता यावर पांढरे तीळ पसरवून घेऊयात. तीळ ॲड करणं ऑप्शनल आहे. आपण पौष्टिक सँडविच बनवतोय म्हणून मी हे तीळ वापरते आणि भाजल्यावरती सुद्धा हे तीळ खाताना छान खमंग लागतात. पॅन मी गॅसवरती ठेवलाय. पॅनला तूप लावून घेतेय. तुम्ही आवडीनुसार तेल, तूप किंवा बटर सुद्धा वापरू शकता. ब्रेड पॅनवरती टाकूयात. ज्या साईडला बॅटर आहे ती साईड पॅनवरती टाकायची आणि मिनिटभराने परतून वरून थोडंसं तूप लावून घ्यायचं. ब्रेडच्या सुक्या साईडला सुद्धा तूप लावून घ्यायचं आणि दोन्ही बाजू छान खमंग खरपूस भाजून घ्यायच्या. हे बघा, आता दोन्ही साईड छान खमंग भाजल्या गेल्यात. आता सँडविच पॅनमधून काढून घेऊयात. हे बघा, खूप छान सँडविच तयार झालंय. शिल्लक सँडविच सुद्धा असेच बनवून घेऊयात. तर मी पाच सँडविच बनवून घेतलेत. हे बघा, खूप छान दोन्ही साईडने मस्त खमंग भाजले गेलेत. आता हे मधून कापून त्रिकोण आकारात कापून घेऊयात. आपले मस्त पौष्टिक खमंग कुरकुरीत मोड आलेल्या मुगाचे सँडविच तयार आहेत. हे तुम्ही सॉस सोबत किंवा हिरव्या चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता. तर सर्वात आधी आपण तीन वाटी गव्हाचं पीठ एका मिक्सिंग बाउलमध्ये घेऊयात. तीन वाटी गच्च भरून पीठ घ्यायचं आहे. आता यामध्ये अर्धा चमचा चवीनुसार मीठ घेऊयात आणि चार चमचे तूप घ्यायचं आहे. आता आपल्याला हे पीठ पाण्याने भिजवून मळायचं नाहीये, तर आपण हे पीठ बीट घालून मळून घेणार आहोत. त्यासाठी मिक्सरच्या जारमध्ये दोन वाटी बीट साल काढून कापून घेतलेत आणि यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालून बारीक पेस्ट बनवून घ्यायची आहे.
बीट वाटताना खूप जास्त पाणी घालायचं नाहीये, कारण पेस्ट पातळ झाली तर पीठ सुद्धा पातळ मळलं जाईल. बीटाच्या पेस्टमध्ये बीटाचे तुकडे राहता नाहीत. चांगली बारीक पेस्ट बनवून घ्यायची. बनवलेली बीटाची पेस्ट पिठामध्ये ॲड करूयात आणि पीठ छान मळून घेऊयात. ह्यामध्ये पाण्याची आवश्यकता वाटत नाही. बीटाच्या पेस्टमध्येच पीठ चांगलं मळलं जातं. जर पीठ चुकून पातळ झालं असेल तर अजून सुकं पीठ घेऊन पीठ मळू शकता. हे बघा, पीठ छान मऊसूत मळलं गेलंय. आता यावर झाकण ठेवून स्टफिंग बनवून घेऊयात. एका भांड्यात पनीर काढून घ्यायचं आहे. इथे मी दोनशे ग्रॅम पनीर असं छान बारीक किसून घेतलंय. आता यामध्ये एक मीडियम साईजचा कांदा बारीक कापून घ्यायचा आहे. अर्धी वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर घ्यायची आहे. दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतल्यात. अर्धा इंच आलं बारीक किसून घ्यायचं आहे. आता यामध्ये काही सुके मसाले घेऊयात. अर्धा चमचा लाल मिरची पावडर घेऊयात. त्याचसोबत घेऊयात अर्धा चमचा जिरे पावडर, एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, चवीनुसार अर्धा चमचा मीठ घेऊयात. अर्धा चमचा ओवा घ्यायचा आहे. ओवा असा हातावर चोरून टाकायचा. आता सगळं छान एकजीव करून घेऊयात. ह्यामध्ये तुम्ही अर्धा चमचा चाट मसाला सुद्धा घेऊ शकता. ह्यामुळे हे स्टफिंग अजून चविष्ट बनेल. पनीरचं स्टफिंग बनवून घेतल्यावर आपल्याला याचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. सगळे गोळे मीडियम साईजचे नेहमीच्या चपातीच्या गोळ्या एवढे बनवून घ्यायचे आहेत. हे बघा, आपण सगळ्या मिश्रणाचे गोळे बनवून घेतलेत. आता चपातीच्या पिठाचा गोळा घेऊयात. जेवढा स्टफिंगचा गोळा आहे तेवढाच चपातीच्या पिठाचा गोळा घ्यायचा आहे आणि जशी मोदकाची पारी बनवतो तशी पारी बनवून स्टफिंग पिठामध्ये पॅक करून घ्यायचा आहे. स्टफिंग भरून घेतल्यावर सुकं पीठ लावून पराठा लाटून घ्यायचा. खूप जास्त पातळ पराठा लाटत बसायचा नाहीये, थोडा जाडसरच ठेवायचा आहे. तर पराठा आपण छान लाटून घेतलाय. आता मस्त असा खमंग खरपूस भाजून घेऊयात. गॅसवरती पॅन ठेवलाय, त्यावरती हा पराठा टाकूयात आणि छान असा दोन्ही साईडने भाजून घ्यायचा आहे. दोन्ही साईडला तेल किंवा तूप लावून भाजून घ्यायचा. मी ह्यामध्ये पनीरचं स्टफिंग भरलंय, पण तुम्ही आलू पराठा सुद्धा असा गव्हाच्या पिठामध्ये बीट ॲड करून बनवू शकता. पराठा आपण दोन्ही बाजूने छान भाजून घेतलाय. आता पॅनमधून काढून घेऊयात आणि बाकीचे पराठे सुद्धा असेच बनवून घेऊयात. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा.
हे बघा, आपण सगळे पराठे बनवून घेतलेत. खूप छान मऊसूत पराठे तयार झालेत. मुलं बीट खायला कंटाळा करतात पण पनीर मात्र आवडीने खातात, त्यामुळे ह्या सोप्या पद्धतीने पराठे बनवून बीट खाऊ घालू शकता. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करा. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Thank you.